नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय काँग्रेसच्या वाटेवर. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय भाजपा नेते राजेंद्र पिपाडा हे काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्यासोबत एकाच व्यासपीठावर आवर दिसल्यामुळे हे काँग्रेसच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू झाली आहे. कालच त्यांची पत्रकार परिषद घेत शिर्डी विधानसभा मतदारसंघात महसूल मंत्री राधाकृष्ण पाटील यांच्यावर टीका केली. त्यात त्यांनी भाजपची उमेदवारी देताना विचार करावा असं वक्तव्य केलं आहे. संगमनेर तालुक्यातील आ- आश्वी गावात महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके आणि भाऊसाहेब वाघचौरे यांचा सत्कार समारंभ होता. या समारंभात राजेंद्र पिपाडांनीही हजेरी लावली, त्यामुळे चर्चेला उधाण आले आहे. पिपाडा हे होमिओपॅथिक डॉक्टर असून त्यांनी दोन हजार चौदामध्ये भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर दहा वर्षे ते सक्रिय आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकीत त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. ते माजी नगरसेवक असून त्यांच्या पत्नी ममता पिपाडा या नगराध्यक्ष राहिल्या आहेत. विखे पाटील यांच्या विरोधात ते काटेकी टक्कर देऊ शकतात, त्यामुळे त्यांची चर्चा सुरू झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.